कोपेश्वर देवस्थानाचा विकास, कोपेश्वर मंदिरासाठी विकास निधी महायुती सरकारनं दिला निधी एकवीस कोटी अडुसष्ट लाख रुपयांचा निधी. कृष्णा नदीवर घाटाचे काम. राज्यातलं महायुती सरकार सत्तेत आल्यापासून हिंदू संस्कृतीच्या संवर्धनासाठी काम करत आहे. गणेश उत्सव, गोपाळकाला यासारख्या सणांना महायुती सरकारच्या काळात पाठबळ मिळालं. तसंच महायुती सरकारकडून हिंदूंचं श्रद्धास्थान असलेल्या देवस्थानच्या विकासासाठी योजना राबवल्या जातात. याच अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातील खिद्रापूर गावातील कोपेश्वर महादेवाच्या मंदिराचा विकास करण्यासाठी याच अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातील खिद्रापूर गावातील कोपेश्वर महादेवाच्या मंदिराचा विकास करण्यासाठी एकवीस कोटी अडुसष्ट लाख रुपयांचा निधी महायुती सरकारने दिला आहे. मंदिराजवळील कृष्णा नदीच्या किनाऱ्यावर घाट अस्तित्वात नव्हता. आता महायुती सरकारने मंजूर केलेल्या निधीतून नदीच्या किनाऱ्यावर नव्याने घाट उभारला जाणार आहे. तसेच मंदिराच्या संरक्षक भिंतीचीही दुरुस्ती केली जाणार आहे. त्यामुळे भक्तांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी M D live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.